आता आपण थोड्या वजाबाक्या करणार आहोत आणि आपल्याला माहिती आहे की वजाबाकी करायची म्हणजे गोष्टी कमी करायच्या, काढून टाकायच्या. पहिली वजाबाकी आहे चार वजा एक. आता पहिला अंक आहे चार, म्हणून आपण असं करूया, आपण चार ठिपके काढूया. एक, दोन, तीन, चार. आपल्याकडे झाले चार ठिपके. आता वजा एक म्हणलेलं आहे म्हणजे चारमधून आपल्याला एक ठिपका काढून टाकायचा आहे, कमी करायचा आहे. मग आपण एक ठिपका काढून टाकू. एक ठिपका काढला, तो निघून गेला. मग आता आपल्याकडे किती ठिपके उरले मोजूया. एक, दोन, तीन. आपल्याकडे उरले तीन ठिपके. म्हणजेच चार वजा एक बरोबर तीन. आता पुढच्या वजाबाकीमध्ये सात वजा तीन आहेत. पहिला अंक कोणता आहे? सात आहे. मग आपण कशाची तरी सात चित्र काढूया. कशाची काढायची? चांदण्या काढूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. आपण काढल्या सात चांदण्या. आता सातमधून तीन वजा करायचे आहेत, म्हणजे तीन चांदण्या आपण काढून टाकायच्या. मग आपण तीन चांदण्या काढूया. एक, दोन, तीन. या तीन चांदण्या काढून टाकायच्या. मग या तीन चांदण्या गेल्यावर किती चांदण्या उरल्या मोजूया. एक, दोन, तीन, चार. आपल्याकडे बाकी उरल्या चार चांदण्या, म्हणजे आपलं उत्तर आलं चार. म्हणजेच सात वजा तीन बरोबर चार. आता पुढची वजाबाकी आहे ती आहे आठ वजा दोन. म्हणजे आता आपल्याला कशाची तरी आठ चित्र काढायची आहेत. कशाची काढूया आठ चित्र? ढगांची काढूया का? आपण असं करूया की आपण आठ ढग काढूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आपण काढले आठ ढग. आता आठमधून दोन वजा करायचे आहेत. आठ वजा दोन म्हणजे दोन ढग काढून टाकायचे. मग काढून टाकूया. एक, दोन. दोन ढग काढून टाकले, निघून गेले.
आता आपल्याकडे किती ढग उरले? आता बाकी किती उरले ते मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आपल्याकडे उरले सहा ढग. म्हणजेच आठ वजा दोन बरोबर सहा अशी आपण वजाबाकी करायची.